त्या कोणाच्या चुकीमुळे झालं याच्यावर काही शासन कारवाई करत आहे का? तर याची चौकशी व्हावी की हे काम कोणाच्या सल्ल्याने झालं, हे काम कोणत्या इंजिनियरनी एस्टिमेट बनवलं होतं, तेव्हा त्यांनी काय पाहिलं? कारण की यांना शासन पगार देत असतं आणि मला वाटते संबंधित विभागाची चौकशी व्हायला पाहिजे की हे तोडण्यात येऊन झालं आहे, पण तोडायच्या आधी तुम्ही का विचार केला नाही याची चौकशी व्हायला पाहिजे.
अंबाझरी भवना तसंच झालंय. पुन्हा 10 कोटीचं आता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाझरी भवन बांधून देणार आहे. हा जनतेचा पैसा नाही आहे का?
अंबाझरीच्या बाबतीत म्हणायचं तर ते महानगरपालिकेची कुठलीही शासनाची महानगरपालिकेची इमारत जर पाडायची असेल तर महानगरपालिकेच्या सभागृहात त्याची परवानगी लागते, शासनाची परवानगी लागते. इथं तर त्या कंपनीनं बिना परवानगीने बाबासाहेब आंबेडकर भवन तोडून टाकलं, त्याच्यावर गुन्हासुद्धा दाखल झाला. आणि मला वाटते की अशा पद्धतीच्या लोकांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आता तिथे आंबेडकर भवन बनवण्याची मागणी आहे, शासनाने ती मागच्या वेळेस मान्य केली होती आणि आता ती मला वाटते मंजूरसुद्धा झाली आहे.
10 कोटी दिले.
हो, तर आम्हाला वाटते की लवकरात लवकर ते 10 कोटीचं भवन बनवावं, परंतु हे भवन ज्यांनी तोडलं त्याच्याकडून हे 10 कोटी शासनाने वसूल करावे अशी आमची मागणी आहे.
हो.
आणि